नमस्कार. स्वच्छ राहायला कोणाला आवडत नाही? सगळ्यांनाच असं वाटतं की आपण स्वच्छ असावं, घर स्वच्छ असावं, नीटनेटकेपणा असावा, सगळ्या वस्तू जागच्या जागी असाव्या. पण तुम्ही कधी ऐकलं आहे का, घर अव्यवस्थित असणे व रचनात्मक यामध्ये दृढ संबंध असतो? ते कसे काय, जाणून घेऊया. आजचा विषय असाच आहे. स्वच्छता, टापटीपणा सगळ्यांना आवडतो, पण काहीजण त्याचा अतिरेक करतात. कुणी स्वच्छतेत थोडे जरी कमी पडले तरी त्याला आळशी मानले जाते, त्याला हिणवले जाते. पण सत्य यापेक्षा वेगळे आहे, असे नुकतेच एका संशोधनात दिसून आले आहे. टापटीप नसणारी व्यक्ती आळशीच असते असे नाही, तर सर्जनशील, रचनात्मक विचार करणारी व्यक्तीही स्वच्छता, टापटीपणा याबाबत थोड्या मागे असतात असे दिसून आले आहे. अस्वच्छता ही सामान्य गोष्ट आहे. स्वच्छता आणि अव्यवस्थेकडे नेहमी आळशीपणाचे प्रतीक म्हणून पाहिले जाते, पण ही जीवनातील एक सामान्य गोष्ट आहे असे अमेरिकेतील एक थेरपिस्टने सांगितले आहे. अव्यवस्थित राहणे ही काही नैतिक कमजोरी नाही. या थेरपिस्टने सांगितले की स्वतःला एक अस्वच्छ व्यक्ती मान्य करून तसे सगळ्यांसमोर स्वीकारल्याने मनाला खूप शांती मिळाली. तसेच माझ्यासारख्या अनेक लोकांना यामुळे प्रेरणाही मिळाली. अव्यवस्थित राहणे ही काही नैतिक कमजोरी नाही. अस्वच्छ घराबद्दल टीका आणि कौतुकही. थेरपिस्टने सांगितले की माझ्या घरात स्वच्छ कपडे नेहमी बास्केटमध्ये तसेच राहतात. सोशल मीडियावर त्यांचे व्हिडिओ पाहिल्यावर अनेक लोकांनी माझ्यावर आळशी असल्याचा ठपका ठेवला, नावे ठेवायला सुरुवात केली. पण माझ्या या वागण्यामुळे आपल्या जीवनात क्रांतिकारी बदल झाल्याच्या कॉमेंट्स अनेकांनी इनबॉक्समध्ये केल्या, तसेच माझे कौतुकही केले. स्वच्छता हे परिपक्वतेचे मापदंड नाही. या थेरपिस्टचे म्हणणे आहे की एक स्वच्छ, नीटनेटके, व्यवस्थित घर कुणाच्याही परिपक्व आणि यशस्वी असण्याचे एकमात्र मापदंड होऊ शकत नाही. त्या म्हणाल्या की चार वर्षापूर्वी मी हे स्वीकारले की माझे घर अव्यवस्थित आहे. एकदा सत्य स्वीकारल्यावर माझा आत्मविश्वास वाढला. त्यामुळे माझे जीवन अधिक सोपे झाले. अव्यवस्था आणि रचनात्मकता यामध्ये दृढ संबंध असतो. विज्ञानातील एका संशोधनाचा आधार घेऊन त्यांनी सांगितले की अव्यवस्था आणि रचनात्मकता यामध्ये मोठा दृढ संबंध आहे. एडीएच एडीएचडीसारख्या मानसिक स्थितीतील लोक नेहमी अव्यवस्थित असतात, कारण त्यांची बुद्धी टाईम मॅनेजमेंट आणि प्राथमिकता ठरविण्यात सामान्यतेने काम करत नाही. पण याच व्यक्तीची बुद्धी अधिक रचनात्मक विचार करण्यात सक्षम असते, असेही संशोधनात स्पष्ट झाले आहे. अस्वच्छ आणि अव्यवस्थित ऑफिसमध्ये काम करणाऱ्या लोकांनी स्वच्छ आणि व्यवस्थित ऑफिसमध्ये काम करणाऱ्या लोकांपेक्षा अधिक रचनात्मक विचार दिलेले होते, असे मिनेसोटा युनिव्हर्सिटीच्या एका पाहणीत हे दिसून आले. अस्वच्छ म्हणजे बेजबाबदार नव्हे. अव्यवस्थित लोकांना इतरांसारखी स्वच्छता आवडत नाही. पण याचा अर्थ हा नाही की ते बेजबाबदार किंवा अयशस्वी आहेत, असे मत थेरपिस्टने व्यक्त केले. आपल्याला अशी व्यवस्था बनवली पाहिजे जी आपल्या बुद्धीनुसार काम करेल. स्वतःला बदलण्यापेक्षा प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने काम करणे मनाला शांती देणारे असते, असे मत त्यांनी नोंदवले. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? कॉमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.